श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. दुःख चिंता शीघ्र नष्ट न होण्याचे दुसरे कारण. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं परमेश्वरा काही परमेश्वराला काहीतरी मागणे. परमेश्वराने भगवत भग भगवंत श्रीकृष्णाने गीतेमध्ये अनेक वेळा निष्काम भक्तीविषयी जोर देऊन सांगितले आहे. जसं आपण एखादं संकट आलं तरच आपण परमेश्वराची भक्ती करतो, तसे नाही. परमेश्वराची भक्ती निष्काम भक्तीने केली पाहिजे. तर तुम्हाला दुःख आले तरच तुम्ही परमेश्वराची भक्ती करता. परमेश्वराची भक्ती नित्यनेमाने करा. जेव्हा आम्ही काही मागणी करतो म्हणजेच भक्ती भक्ती स्मरण पारायण करण्यापूर्वीच आम्ही देवाच्या आज्ञेचे उल्लंघन करतो, आज्ञाभंग करतो, ज्यामुळे स्वामी श्री चक्रधराला खंती वाटते, उदासीन हो उदासीन होतात आणि तसेच त्या जीवाला त्या जीवाविषयी देवांच्या मनात मनात दया, कृपा, प्रसन्नता कमी होत जाते. तुम्हाला सांगतो, परमेश एखाद्या स्त्रीला जर पती असल्यावर ते स्त्री परपुरुषावर प्रेम करत असेल तर त्या पतीला कशी उदासीनता होते, तसं परमेश्वराचं आहे. परमेश्वराची तुम्ही भक्ती केली न, एखाद्या देवी देवताची, एखाद्या कोण्या देवाची भक्ती केली तर परमेश्वराला खंती येते, परमेश्वराला उदासीनता होते. हा भ हा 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 मागावे तर त्याला की ज्याला त्याचे ज्ञान नाही. उलट परमेश्वराला आम्ही सर्वज्ञ अंतर्यामी मानतो. परमेश्वर प्रत्येकाच्या मनामध्ये लपून राहिलेल्या गोष्टीसुद्धा जाणतात, ओळखतात. मग त्याला मागणीची आवश्यकता का वाटावी? काय परमेश्वराला आपल्या भक्ताची अडचण, चिंता माहीत नसतात असे वाटते? परमेश्वराला सगळं माहीत आहे. आपल्याला काय पाहिजे, काय नाही पाहिजे परमेश्वर करतात. तुम्ही निष्काम प्रेमाने भक्ती करा. परमेश्वराला काही मागायची जरूरत नाही. आपल्या भक्तीची अडचणी, चिंता माहीत नसतात असे वाटते. अर्थात देवाला आपल्या भक्ताच्या दुःखाची जाणीव असते. देवाला सगळी आपल्या भक्ताची जाणीव असते. देव खूप दयाळू, मायाळू. चक्रधर स्वामी खूप मायाळू आहेत. तुम्ही चक्रधर स्वामींवर प्रेम करा. सर्वज्ञ श्री देव जर आपल्या प्रेमळ भक्ताची इच्छा पूर्ण करणार नाहीत तर मग आणखीन कोणाची इच्छा ते पूर्ण करतील? परमेश्वर खूप मायाळू आहेत. न मागता मोती मिळतात, तर मागून भीक देखील मिळत नाही. तुम्ही जर काही नाही मागितलं तर तुम्हाला धन द्रव्य सगळं काही मिळते आणि मागून भीकसुद्धा मिळत नाही. जे बालक स्वतः काही मागत नाही, आई वडील त्यांच्याकडे अधिक लक्ष देतात.
परमेश्वर तसेच आहे. न मागणाऱ्याला परमेश्वर, तुम्ही निष्काम मनाने भक्ती करा, परमेश्वर तुम्हाला कशाचीच कमी पडू देणार नाही. जसे एखादे बालक आई वडिलांना काही हट्टानं मागत नाही तरी आई वडील म्हणतात माझा बालक खूप हुशार आहे, काही मागत नाही, तर मनानं ते घेऊन देतात. मागितल्याने आम्ही जे धर्म क धर्मकर्म करीत असतो ते येथेच बरोबर होऊन जाते. ज्याप्रमाणे महिनाभर काम केल्याने महिन्यानंतर वेतन पगार घेतल्या जाते. आपण महिनाभर कोणाच्या इकडे काम केलं तर प आपण एक महिन्यापर्यंत जर पैसे त्या मालकाला मागितले नाही तर मालक म्हणतो माझा नोकर खूप शांत आहे, आता त्याचा महिना भरला, मला त्याला पगार द्यावा लागेल. असे परमेश्वर आहे. तुम्ही निष्काम मनाने भक्ती करा, परमेश्वर तुम्हाला कशाचीच कमी पडू देणार नाही. किंवा दिवसभर काम केले व सायंकाळी मजुरी घेतली तर मालकाकडे त्याचे काही देखील बाकी राहत नाही. पूजा पाठ स्मरण करून सुद्धा हजारातील नव्याण्णव नऊशे नव्याण्णव लोक रिक्त असत जातील, कारण की आम्ही जीवनभर आयुष्यभर मागतच राहिलो व येथील हिशोब येथेच बरोबर केला. मृत्यूनंतर ज्या शुभ कर्मामुळे आम्हाला नरकापासून चौऱ्याऐंशी लक्ष पशु पक्ष्याच्या योनीपासून सुटका पाहिजे होती ती मिळणार नाही. तसेच पाप कर्माचा दंड व नरक भोगावंच लागेल. यामुळे आपण दुःख व चिंता यामध्ये अडकून पडतो, कारण की पूर्वजन्मात आम्ही निष्काम भक्ती केली नाही, मागतच राहिलो जन्मभर. यासाठी माझ्या बंधू भगिनींनो पूजापाठ केल्यानंतर व यापूर्वी या शब्दाचा अवश्य उच्चार करा. हे परमेश्वरा, तुम्ही परमेश्वराला पा काय म्हणा, हे परमेश्वरा मला काही नको, फक्त आपण हवे हात, आपले प्रेम पाहिजे, तुमची प्राप्ती झाली तर सर्व काही मिळाले. असे म्हटल्यानं आपली मनोकामना देखील लवकर पूर्ण होईल व दुःख चिंता यापासून लवकर सुटका होईल. हीच निष्काम भक्ती होय. निष्काम भक्तीवरच देवाने अनेक वेळा जोर के दिला आहे. परमेश्वराला काही न मागता परमेश्वराला आपण निष्काम भक्ती करा, परमेश्वराचे निष्काम जप करा, परमेश्वराचे नाम खूप जपा. परमेश्वरामुळे तुम्हाला पहा किती फायदा होतो. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.